आणि असं व्हायला नको होतं असं प्रत्येकालाच वाटतं. पण आता कोण त्याच्यावर जबाबदार काय आहे ते आता चौकशा चालतात, बघू आता काय होईल.
त्या राज राजापूर किल्ल्यावर नारायण राणे आणि त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला, दोन गट आमने सामने आले, मोठा राडा झाला. अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या परिसरात ही घटना दुर्दैवी वाटते का? काय नेमकी आपली भावना आहे?
पहिलं म्हणजे तो पुतळा दुर्दैवानं हवेने पडला की कसा पडला, परंतु तो पुतळा पडणं ही अतिशय दुर्दैवी आणि केवळ मराठी माणसांनाच नाही तर जगामध्ये जे जे छत्रपतींवर प्रेम करतात त्यांच्या दृष्टीनं मनाला दुःख देणारी अशी ही गोष्ट आहे आणि असं व्हायला नको होतं असं प्रत्येकालाच वाटतं. पण आता कोण त्याच्यावर जबाबदार काय आहे ते आता चौकशा चालतात, बघू आता काय होईल. कोणी त्याच्यामध्ये हलगर्जीपणा केला ते सगळं हळूहळू बाहेर येईल. परंतु काल आणखीन जे काही झालं तिथे म्हणजे आदित्य ठाकरे आणि नारायणराव राणे यांच्या गटांमध्ये जे काही झालं थोडंफार टी व्हीला मी पाहिलं. मला असं वाटतं की सगळ्यांनाच छत्रपती प्रिय आहे, सगळ्यांनाच त्याचं दुःख आहे आणि त्यामुळे जे आहे थोडं शांततेनं आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे. आता ते का झालं हे पण हळूहळू कोण चुकलं याच्यामध्ये ते पण पोलीस किंवा तिथले लोक जे आहेत ते सांगतील. असं असतं कधी कधी एक जण असेल आतमध्ये, आता समजा मी तुमच्यासमोर बोलत असेल आणि विरोधी पक्षाचा कोण नेता असेल त्याला तुमच्याशी बोलायचं तर तो जरा थांबतो बाहेर आणि मी गेल्यानंतर मग तो येतो. असं थोडंसं जरा एकमेकाला जर समजून जर घेतलं आपण तर मला असं वाटतं की असे प्रकार घडणार नाही.
पण काल
ठीक आहे, संपला तेवढा विषय संपला.
तर पण कालच्या राड्यानंतर अं, नारायण राणे म्हटले की रात्री घरात बसून संपवेन.
पुढे माझा विषय संपला, मी बोलतो त्याचे उत्तर दिलं तेवढं.
साहेब, आज अजित पवार गटाकडून याच मुद्द्यावरून ठिकठिकाणी आंदोलन केलं जाणार आहे.
मी जर सांगितलं शांततेने सगळ्यांनी घेतलं पाहिजे. छत्रपती जे आहेत सगळ्यांनाच प्रेम प्रिय होते, सगळ्यांनाच दुःख झाले,
पण सत्तेत असताना आपल्यावर ही वेळ काय? अजित पवार गट सत्तेत असतानाच आंदोलन करते.
पण ठीक आहे ना, दुःख आहे त्यांनी ते जे आहेत दुःख व्यक्त करणार आहे.
कुठेतरी आता ही जी तिसरी आघाडीची चर्चा सुरू आहे, अजित पवार गट देखील जाणार का, अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात आहे.
हा, आता हे तुमच्याकडून आलेल्या बातम्या आहेत, त्या कधी कधी आमच्या वाचनात येतात. काय ते आता तुम्ही सांगा की कुठे कसं जाणार आहेत, काय तुम्हाला जास्त माहिती आहे, आम्हाला काय माहिती नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.